जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर खालापूर तालुक्यात सर्वच राजकीय पक्ष कामाला लागलेत. जिल्हा परिषदेच्या चौक गटातून आदिवासी समाजासाठी आरक्षण जाहीर झालंय. जिल्हा परिषदेच्या गटासह पंचायत समितीच्या ज्या दोन जागा आहेत त्यासुद्धा आदिवासी समाजासाठी आरक्षित झाल्या आहेत. खरं तर चौक जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येत असलेल्या हाळ पंचायत समिती गणातून राष्ट्रवादीचे कर्जत खालापूर मतदारसंघाचे युवकचे अध्यक्ष कुमार दिसले इच्छुक होते. त्यांनी तशा पद्धतीची तयारी केली होती. तो मतदारसंघ पुरुषांसाठी किंवा महिलेसाठी जरी आरक्षित झाला असता तरी दोन्ही ठिकाणी लढण्यासाठी कुमार दिसले यांनी जोरदार मोर्चेबांधणी केली होती. परंतु दुर्दैवाने तो मतदारसंघ आदिवासी समाजासाठी आरक्षित झाला आणि त्यामुळे त्या गणातून लढण्याची जी त्यांची इच्छा होती ती इच्छा काही पूर्ण झाली नाही. असं असलं तरी ज्या दिवशी आरक्षण जाहीर झालं त्या दिवशी कुमार दिसले यांनी एक स्टेटस ठेवलं होतं आणि त्या स्टेटसची जोरदार अशी चर्चा झाली होती. आपल्यासाठी जरी आरक्षण नसलं तरी आपण ज्यांच्यासाठी काम करत होतो किंवा ज्यांची मतं आपल्याला मिळणार होती त्या आदिवासी समाजासाठी आरक्षण जाहीर झाल्याने आपण आपल्या निवडणुकीत जेवढी ताकद लावली असती त्यापेक्षा जास्त ताकद लावून हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या ताब्यात कसा येईल यासाठी प्रयत्न करू, अशा प्रकारचा स्टेटस, अशा प्रकारची भूमिका कुमार दिसले यांनी आरक्षण जाहीर झाल्यानंतर घेतली होती. कुमार दिसले हे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे युवकचे अध्यक्ष आहेत. तर त्यामुळे दोन्ही तालुक्यातील राजकीय वातावरण कसं असेल, राजकीय समीकरणं कशी असतील, त्याचबरोबर त्यांचा वाढ आरक्षित झाल्यानंतर त्यांची नेमकी भूमिका कशी आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी आपण कुमार यांच्याशी संपर्क साधतोय आणि त्यांच्याशी संवाद साधतोय. कुमारजी, आपलं स्वागत आहे. खरं तर गेली काही दिवस म्हणजे वर्ष दोन वर्ष तुम्ही तुमच्या हाळ मतदारसंघात काम करत होतात. तुमची पत्नी ग्रामपंचायतीची सदस्य आहे, उपसरपंच होती. तुम्ही अनेक वर्ष त्या भागात काम करताय. पंचायत समितीचं आरक्षण जाहीर झालं, जाहीर झाले होण्यापूर्वी तुम्ही जोरदार तयारी केली होती, पण दुर्दैवाने ते आरक्षण आदिवासी समाजासाठी आरक्षित झालं. आज तुमची नेमकी भूमिका काय आहे, कशा पद्धतीने कुमार दिसले त्या मतदारसंघात त्या भागात काम करताना दिसतील?
खरं तर आपण जर पाहिलं तर मी हाळ पंचायत समिती गणामधून इच्छुक होतो. मी किंवा माझी पत्नी जरी सर्वसाधारण महिला किंवा सर्वसाधारण जरी पुरुष असं जर काही आरक्षण जरी आलं असतं तरीसुद्धा मी त्या पद्धतीची तयारी जोरदार पद्धतीने केली होती. आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या मार्गदर्शनाखाली, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या पंचायत समिती गणामधील सर्वच नेते यांच्या सगळ्यांच्याच सहकार्यामधून मी चांगल्या पद्धतीची तयारी केली होती. पण दुर्दैवाने ते त्या गणाचं आरक्षण हे आदिवासी आलं. जरी आदिवासी आलेलं असलं तरीसुद्धा आजची परिस्थिती साहेब जर पाहिली तरी आमचा आदिवासी गणामधून जो उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज जो देईल तो चांगल्या ताकदीने, म्हणजे माझ्यापेक्षा, मी जरी उमेदवारी उद्या लढवली असती, माझ्यापेक्षा पण ताकदीने तो उमेदवार निवडून येईल अशा पद्धतीची मोर्चे बांधणी आज आम्ही आमच्या वॉर्डमध्ये केलेली आहे.
आता चौक जो तुमचा जिल्हा परिषदेचा गट आहे किंवा तुमचा हाळ पंचायत समिती गण आहे तो आरक्षित झाला असला तरी तालुक्यातील अन्य भाग आहेत, म्हणजे आता सावरोलीचा जिल्हा परिषदेचा गट असेल, पलीकडचा आतकरगाव जिल्हा परिषदेचा गट असेल, हे आपल्या मतदारसंघ म्हणजे कर्जत विधानसभा मतदारसंघात येतात आणि तुम्ही विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करताय, युवकांचे अध्यक्ष आहात. या दोन मतदारसंघात राष्ट्रवादीची परिस्थिती कशी राहील, आतकरगाव आणि सावरोली?
आपण आत्ता गेली जी विधानसभा झाली या विधानसभेमध्ये जर आपण पाहिलं असेल, सुधाकर भाऊ घारे अपक्ष निवडणूक लढवली, रिक्षा चिन्हावरती निवडणूक जरी ती झाली असली तरीसुद्धा चांगल्या पद्धतीचं मताधिक्य हे सुधाकर भाऊ घारे यांना होतं. म्हणजे ग्रामीण भागामध्ये जर कर्जत तालुक्याच्या नंतर खालापूर तालुका ज्यावेळेस लागला तर त्यावेळेस ग्रामीण भागामध्ये सुधाकर भाऊ घारे यांचं मताधिक्य आमच्या पंचायत समिती गणापासून जर सुरुवात केली तर आतकरगाव, सावरोली ह्या पूर्ण जिल्हा परिषद वॉर्डमध्ये सुधाकर भाऊ हे एक नंबरला मताधिक्याला सुधाकर भाऊ होते. आजची परिस्थिती जर बघायला गेलं तर राष्ट्रवादी पूरक वातावरण अख्ख्या तालुक्यामध्ये आज आहे. तर मला असं वाटतं की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आतकरगाव जिल्हा परिषद वॉर्डमध्ये सुद्धा राष्ट्रवादीचा उमेदवार हा एक नंबरच्या मताधिक्याने आणि पंचायत समितीचे उमेदवार जे पक्ष देत ते उमेदवार एक नंबरच्या मताधिक्याने निवडून येतील. तशीच पद्धत सावरोली जिल्हा परिषद वॉर्डमध्ये सुद्धा आहे. त्या त्या मतदारसंघामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं मताधिक्य घेऊन आपल्या राष्ट्रवादीचा उमेदवार हा एक नंबरच्या मताधिक्य निवडून येईल.
आता जर का आपण निवडणुका अजून तारखा जाहीर झालेल्या नसल्या तरी पण आरक्षण जाहीर झाली आहेत आणि राष्ट्रवादी पक्षाचे इच्छुक जे उमेदवार आहेत ते लोकांच्या समोर यायला लागले आहेत. बऱ्यापैकी पद्धतीने लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. म्हणजे सावरोलीमध्ये असतील, तुमच्या आतकरगाव जिल्हा परिषदेच्या गटात असेल, राष्ट्रवादीचे उमेदवार दिसत आहेत, परंतु अन्य जे विरोधी पक्ष आहेत म्हणजे विशेषतः तुमची लढाई इथे या मतदारसंघात ती शिंदे गटाबरोबर आहे. शिंदे गटाचे उमेदवार त्या तुलनेने आपल्याला दिसत नाही आहेत. असं असताना राष्ट्रवादीची या मतदारसंघाची ताकद आहे त्याचा कितपत फायदा होईल? कारण अजून त्यांचे उमेदवार समोर आलेले नाहीत आणि तुमचे जे काही उमेदवार आहेत त्यांच्या म्हणजे एक फेरी झाली असं आपण म्हणूया, मतदारांपर्यंत मोठ्या प्रमाणात पोहोचण्याची जी संधी होती पहिल्या फेरीत ती उमेदवारांना मिळाली आणि अशा पार्श्वभूमीवर विरोधकांकडे उमेदवारच दिसत नाहीत, त्याबाबत काय सांगाल?
तुम्ही जर पाहिलं तर रायगड जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत आमचे नेते सुधाकर भाऊ घारे यांच्या काम करण्याची जी पद्धत आहे त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो कोणी इच्छुक उमेदवार आहे आज तालुक्यामध्ये, तो आतकरगाव जिल्हा परिषद वॉर्डमध्ये असो, सावरोली जिल्हा परिषद वॉर्डमध्ये असो किंवा आमच्या चौक जिल्हा परिषद वॉर्डमध्ये असो किंवा वासांबेमध्ये असो, प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्डमध्ये जो इच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जो इच्छुक आहे तो सुधाकर भाऊ घारे यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून आणि त्यांच्या कार्याची पद्धत, काम करण्याची पद्धत ह्या पावलावरती पाऊल ठेवून काम करतोय. म्हणजे आजच तो माणूस काम करत नाहीये, तो माणूस आधीपासून ग्राउंड लेवलला आहे. म्हणजे आपण प्रत्येक वॉर्डमध्ये जर पाहिलं तर त्या बाजूला जर आतकर जिल्हा परिषद वॉर्डमध्ये जर आपण पाहिलं तर अंकित साखरे ग्राउंड लेवलला काम करणारा माणूस, म्हणजे सगळ्यांच्या सुखदुःखात तरुणांच्या मनामध्ये घर करणारा आणि त्या प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये मदत करणारा. भूषण पाटील तिथलाच, तो सुद्धा त्याच पद्धतीने काम करतोय, ग्राउंड लेवलला काम करणारी लोक आहेत. या बाजूला इकडे आमचे तालुका अध्यक्ष झाले संतोष बैलमारे झाले, सुरेशदादा पाटील झाले, त्यांनी जिल्हा परिषद, त्यांची मिसेस जिल्हा परिषद मेंबर मागच्या होत्या, त्यांची कार्य म्हणजे हे आज साहेब काम करत नाहीयेत, हे प्रत्येक दिवसागणित त्यांची कामाची जी पद्धत आहे ही वाढत चाललेली आहे. ही म्हणजे असं काही लोक निवडणुका येतात म्हणूनच काम करतात, तर असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता हा फक्त निवडणुकीच्या वेळेतच काम करतो असं नाही. हा आधीपासून आज विधानसभेला जरी आमचा जरी पराभव जरी झाला असला तरी सुधाकर भाऊ जसे ज्या पद्धतीने दुसऱ्या दिवशी उतरले त्याच पद्धतीने प्रत्येक कार्यकर्ता सुधाकर भाऊंच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निवडणुकीसाठी उतरलेला आहे.
आता सुधाकर घारेंचा तुम्ही उल्लेख केला, विधानसभेची निवडणूक होऊन एक वर्षच झालं आहे, एक वर्षाचा कालावधी लोटला आहे. अपक्ष ते निवडणूक लढले, अगदी निसटत्या मताने त्यांना पराभव पत्करावा लागला. हा पराभव तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागलाय. वर्षभरानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. जो काही पराभव झाला होता त्या पराभवाचा वचपा काढण्याचा प्रयत्न या निवडणुकीत होईल असं वाटतंय का?
नक्कीच जनता सुज्ञ आहे साहेब. आज सुधाकर भाऊ घारे यांच्या कपाळाला गुलाल हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लागला नव्हता, परंतु ह्या सगळ्याच गोष्टीचा वचपा सर्वसामान्य जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक उमेदवाराच्या बाजूने कौल देऊन नक्कीच काढण्याचा प्रयत्न या मतदारसंघामध्ये होताना तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये दिसेल.
मोठ्या प्रमाणात आमदारांकडून दावा केला जातो की मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केली आहेत. मागच्या टर्ममध्ये म्हणजे जे पहिलं पर्व होतं त्यांचं, त्यात 2900 कोटी रुपयांची कामं केली असा दावा ते करत होते. अर्थात जर का आपण मतदारसंघ ग्रामीण भागाचा जर विचार केला आपण तर रस्त्यांची अवस्था असेल, पाणी योजना असतील, अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न घेऊन तुम्ही लोकांसमोर जाणार आहात का? आणि जे काही टक्केवारीचं राजकारण सुरू असल्याचा आरोप राष्ट्रवादीकडनं केला जातो, म्हणजे तो सुधाकर घारे करत असतील किंवा राष्ट्रवादीचे अन्य नेते करत आहेत, जे टक्केवारीचं राजकारण केलं जातंय, विकासाचा जो खोटा दावा केला जातोय तो मुद्दा घेऊन त्या मुद्द्यावरती आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहात का?
आज जर मला त्यांच्या पक्षाबद्दलच्या कुठल्याच लोकांच्याबद्दल किंवा त्यांच्या नेत्याच्या बाबतीत मला कुठल्या प्रकारचं भाष्य करायचं नाही, परंतु आज जर दोन्ही मतदार कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये जर का आपण जर परिस्थिती पाहिली तर भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रत्येकजण एक भीतीच्या सावटाखाली राहण्याचा प्रयत्न करतोय. मग तो आमच्या पक्षाचा कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हा ताकदीने लढतोय. तो कुठल्याही भीतीला किंवा कशाला घाबरणारा का डळमळणारा कार्यकर्ता 100% नाही आणि तो आजही नाही आणि उद्याही नसणार आहे. परंतु जर परिस्थिती जर बघितली इतर पक्षांची, तर इतर पक्षामधल्या लोकांना दाबण्याचा प्रयत्न, आमच्या पण पक्षातल्या कार्यकर्त्यांना दाबण्याचा प्रयत्न होतो, पण आम्ही डळमळणारे नाही, कारण आम्ही सुधाकर भाऊंच्या नेतृत्वाखाली काम करणारी लोक आहोत, कार्यकर्ते आहोत. पण आज त्यांच्याच पक्षामधले जर लोकांचं बघायला गेलं तर आतली गोष्ट म्हणजे अशी की सांगता चर्चा अशी आहे की ते एक भीतीच्या सावटाखाली राहून त्यांच्याबरोबर राहण्याचा प्रयत्न करतात, मनापासून ती लोक त्यांच्याबरोबर नाही.
जे तुम्ही म्हणताय की भीती किंवा दहशतीचं जे काही राजकारण सुरू आहे त्याचा अनुभव स्वतः कुमार दिसलेने घेतलाय. तुमच्यावरती एक गुन्हा दाखल झाला होता. तुमचे तालुका अध्यक्ष आहेत सावलीचे सरपंच संतोष वेलमारे, त्यांच्यावरती अट्रॉसिटीचा एक गुन्हा दाखल झाला होता. अंकित साखरे असतील, भूषण पाटील असतील, असे अनेक नावं घेता येतील ज्यांच्या विरोधात वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी, त्या खऱ्या खोट्या होत्या हा मुद्दा वेगळा, परंतु वेगवेगळ्या तक्रारी झाल्या होत्या. आणि तरीही तुमच्या बाबतीत तर जेव्हा खोटा गुन्हा दाखल झाला तेव्हा सुधाकर घारे भर पावसात खालापूर पोलीस ठाण्यासमोर बसलेले सगळ्यांनी आपण पाहिलंय. असं असताना तुम्ही सगळे हिमतीने त्याचा सामना करताय. या निवडणुकीत सुद्धा दहशतीचं जे काय वातावरण आहे, दादागिरीचं जे वातावरण आहे ते पाहायला मिळेल असं वाटतंय का? आणि जर तसं झालं तर आपल्या पक्षाकडनं कशा प्रकारची भूमिका घेतली जाईल?
आमच्या पक्षाची शिकवण आदरणीय तटकरे साहेबांची, अजितदादांची आणि सुधाकर भाऊ घारे यांची, आमच्या पक्षाची शिकवण आणि आमच्या नेत्यांची शिकवण की सामंजस्याची भूमिका घेऊन राजकारण करण्याची जी शिकवण ही आमच्या नेत्यांनी आम्हाला दिलेली आहे. जर का कोणी आमच्या अंगावरती येत असेल तर आम्ही शिंगावरती पण घ्यायची तयारी आम्ही 100% ह्या निवडणुकीमध्ये ठेवूच. परंतु आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन काम करणारे लोक आहोत. आम्हाला सर्वसामान्य जनतेने स्वीकारलेले आहेत, आम्हाला नाकारलेले नाही आहेत. तर त्यामुळे आम्हाला कुठल्या पद्धतीचं म्हणजे आम्हाला स्वतःला दादागिरी करायची आहे किंवा काय, आम्ही असली लोक नाही. दादागिरी करणारी लोक जी दुसरे असतील ते त्यांच्या पद्धतीने दादागिरी करतील, राजकारण करतील, पण आम्ही लोकांच्या मध्ये जाऊन सामंजस्याच्या भूमिकेने आणि लोकांच्या मध्ये समरस होऊन लोकांची मनं जिंकण्याचं काम करू. आणि जर का कोण दादागिरी आणि दडपशाही करत असेल तर आम्ही त्याला काही खतपाणी घालणार नाही. आम्ही त्या पद्धतीने जशाच तसं उत्तर देण्याचं काम करू.
राज्यात महायुतीचं सरकार आहे, तुमचा पक्ष सत्तेत आहे, इथले विद्यमान आमदार शिवसेना शिंदे गटाचे आहेत, त्यांच्याकडनं असा दावा केला जातोय की आम्ही कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रवादीवर युती करणार नाही. तुम्ही युवकांचे अध्यक्ष आहात या मतदारसंघाचे, तुमची काय भूमिका आहे ती जे काय दावा करतात त्याबद्दल?
खरं तर महायुतीमध्ये 3 पक्षाचं सरकार आहे आणि आमचे वरिष्ठ नेते अजितदादा पवार साहेब, त्याच्यानंतर प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब हे ह्या पद्धतीचं युतीबाबत निर्णय घेतील आणि ते ज्या पद्धतीने निर्णय घेतील त्या पद्धतीने आम्ही ते स्वीकारून आम्ही त्या पद्धतीने काम करू.
आता परवा खासदार सुनील तटकरे आले होते, पक्षाची एक बैठक झाली कर्जत खालापूरची. वेगवेगळ्या म्हणजे खालापूर असेल, कर्जत असेल, खोपोली नगरपालिका असेल, स्वतंत्र बैठकसुद्धा त्यांनी घेतल्या आणि त्यावेळी बोलताना तटकरे साहेबांनी शिंदे गटाबरोबर जायचं नाहीये, महायुतीत असलेला भाजप असेल, RPI असेल त्याच्यासोबत आपण जाऊ अशी भूमिका घेतली होती. भाजप आणि RPIला सोबत घेण्यासाठी तुमच्या स्तरावरती किंवा सुधाकर घारे इथले जिल्हाध्यक्ष सुद्धा आहेत आणि या मतदारसंघाचे नेते सुद्धा आहेत, त्या स्तरावर काय प्रयत्न सुरू आहेत का?
अशा पद्धतीचं तटकरे साहेब बोलले असतील असं मी काय ऐकलं नाही की तीन पक्षाचं सरकार आहे आणि युतीमध्ये प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब जी योग्य भूमिका जी घेतील आणि ते कुठली अयोग्य भूमिका कधीच पक्षाच्या बाबतीमध्ये, युतीच्या बाबतीमध्ये घेणार नाही. जर का तशी भूमिका जर त्यांनी घेतली असती तर आदरणीय तटकरे साहेबांनी विधानसभेला सुधाकर भाऊ घारे यांना घड्याळाचं तिकीट देऊन उभं केलं असतं, पण त्यांनी युतीचा धर्म पाळलेला आहे आणि युतीच्या धर्माच्या पद्धतीनेच तटकरे साहेब पुढे जात आहेत. तर त्यामुळे ते जे निर्णय घेतील त्या पद्धतीचा निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.
7 वर्षापूर्वी जी जिल्हा परिषदेची निवडणूक झाली होती त्यावेळेस 4 पैकी 3 जागांवरती खालापूर तालुक्यात पक्षाला यश मिळालं होतं आणि पंचायत समितीच्या 8 पैकी 2 जागा राष्ट्रवादी पक्षाच्या होत्या. म्हणजे त्यावेळेस शेका पक्ष आणि काँग्रेसबरोबर तुमची आघाडी होती, त्यांचं मिळून 5 जागा काहीतरी होत्या आणि त्यावेळची एकच संघ असलेली शिवसेना त्यांचे 3 पंचायत समितीचे मेंबर होते. आता चित्र कसं राहील?
आता जर बघायला गेलं तर युती आता कशा पद्धतीच्या होतंय हे आता येत्या एक 8 दिवसाच्या आतमध्ये जवळजवळ सगळंच क्लिअर होईल आणि त्याच्यानंतर मग उमेदवार कोण देते, युतीमधून कोण उमेदवार पक्षाचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कोण असतील, भाजपाचे कोण असतील, शिंदे गटाचे कोण असतील आणि इतर पक्षाचे कोण असतील, त्या पद्धतीने बाकीची पुढची गणितं ठरवली जातील. परंतु मला पूर्ण विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खालापूर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त जागा जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडून येतील, याच्यामध्ये माझ्या मनात कुठल्या प्रकारची शंका नाही.
विधानसभेच्या निवडणुकीला सुधाकर घारे यांचा अगदी निसटत्या मतांनी पराभव झाला होता. वर्षभराचा मोठा कालावधी गेला आहे, अजून तशी विधानसभेला 4 वर्ष बाकी आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका असतात ती विधानसभेची रंगीत तालीम असं म्हटलं जाते, परंतु अजून 4 वर्षाचा मोठा कालावधी आहे. मागचा पराभव विसरून तुम्ही सगळे पुन्हा कामाला लागलेला आहात. या निवडणुकांना सामोरे जाताना या मतदारसंघातील जी जनता आहे त्या जनतेला तुम्ही काय आवाहन कराल? कारण एकीकडे आमदारांचं पहिलं पर्व, आता दुसरं पर्व, जे काय सुरू आहे त्याला तुम्ही सगळे साक्षीदार आहात आणि त्या पार्श्वभूमीवरती या निवडणुका होत आहेत. या निवडणुकांना सामोरे जाताना राष्ट्रवादी पक्षाला मतदारांनी मतदान करावं किंवा पाठीशी मतदारांनी त्या पक्षाच्या राहावं, यासाठी या मतदारसंघातील जनतेला नेमकं काय आवाहन कराल?
खालापूर आणि कर्जत तालुक्यामधील विधानसभेमधील सगळ्याच जनतेला मी एकच आवाहन करू इच्छितो की विधानसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर सुधाकर भाऊ घारे यांचा जो पराभव जो झाला हा आपल्या सगळ्यांच्या जिवारी लागलेला आहे आणि त्या पराभवाची जर का आपल्याला भरपाई जर काढायची असेल तर आज स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मग त्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, या सगळ्याच निवडणुकांमध्ये आपल्याला जो उमेदवार पक्षाकडून जो येईल तो सुधाकर घारे म्हणून उभा राहणार आहे, तो सुधाकर भाऊंचा चेहरा असणार आहे आणि ह्या प्रत्येक माणसाला मतदान जी सर्वसामान्य जनता करेल ही सुधाकर भाऊंना मतदान करणार आहे. त्यामुळे माझं सगळ्याच कर्जत खालापूरमधील सगळ्याच तमाम जनतेला माझं आव्हान आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो उमेदवार आपले उभे राहतील यांना प्रचंड बहुमताने आपण विजय करण्यासाठी सगळ्यांनीच हातभार लावणे गरजेचं आहे.
तर हे होते राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कर्जत खालापूर मतदारसंघाचे युवक अध्यक्ष कुमार दिसले. त्यांनी आवाहन केले मतदारांना की मागच्या निवडणुकीत जे झालं होतं ते चित्र बदलायचं असेल तर राष्ट्रवादीचे जे उमेदवार असतील त्यांच्या पाठीशी ठामपणे मतदारांनी उभं राहिलं पाहिजे आणि दादागिरी, दहशत ही जी काय मतदारसंघात सुरू आहे त्याला कुणी म्हणजे आम्ही काय भीक घालणार नाही, जशाच तसं उत्तर देऊन निवडणुकीला सामोरं जाण्याची तयारी राष्ट्रवादीने केलेली आहे. खरं तर जिल्हाध्यक्ष असलेले सुधाकर घारे या मतदारसंघात राहतात आणि खासदार सुनील तटकरे यांचं विशेष प्रेम या मतदारसंघावर आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत त्या अत्यंत चुरशीच्या होतील हे निश्चितच. परंतु कुमार दिसले यांनी जो विश्वास व्यक्त केला आहे की मतदार आम्हाला चांगल्या पद्धतीने संधी देतील, मागच्या वेळेस त्यांच्या 3 जागा होत्या जिल्हा परिषदेच्या, त्या 3 जागा कायम राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. अर्थात निवडणुकीत मतदार काय भूमिका घेतात, मतदार कुणाला मतदान करतात याची उत्सुकता आपल्याला असणारच आहे. निवडणूक जेव्हा होईल त्यावेळेस हे सगळं चित्र स्पष्ट होईलच, परंतु राष्ट्रवादीकडून जो दावा केला जातोय तो दावा महत्त्वाचा आहे आणि राष्ट्रवादी पूर्ण ताकद लावून या निवडणुका लढणार आहे हे मात्र निश्चित.